काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
संधी दिल्यास सांगली लोकसभा लढविणार, स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांची घोषणा. पक्षाने संधी दिल्यास सांगली लोकसभा लढवणार असल्याची घोषणा स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी केली. सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक स्वाभिमानीच्या वतीने ताकदीने लढवण्याचा निर्धार जिल्हा बैठकीत करण्यात आला. ही निवडणूक एक वोट एक नोट या तत्वावर लढवण्याचे ठरवण्यात आले. ही बैठक बुधवारी सांगलीतील सर्किट हाऊस येथे झाली. अध्यक्षस्थानी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पोपट मोरे होते. बैठकीला कार्याध्यक्ष संदीप राजोबा, युवा आघाडीचे संजय बेले, भागवत जाधव, बाबा सांदरे, राजेंद्र पाटील, रमेश माळी, शिवाजी पाटील, दामाजी डुबल, राजेंद्र माने, संजय खोलखुंबे, भरत चौगुले, बाळासाहेब जाधव, अमित रौतले, तानाजी धनवडे, भुजंग पाटील, शशिकांत माने, गुलाब यादव, बाळासाहेब मगदूम, जगन्नाथ भोसले आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना महेश खराडे म्हणाले,
स्वाभिमानी शेतकरी संघटना लोकसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही पक्षाबरोबर युती करणार नाही. त्यामुळं सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानीच्या वतीनं सांगली लोकसभा लढण्याचा निर्धार आज सांगली जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकी बैठकीला जिल्हाध्यक्ष पोपटांना मोरे, कार्याध्यक्ष संदीपदादा राजोबा, संजय अण्णा बेले, भागवत जाधव आणि जिल्ह्यातले सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. आणि यामध्ये एकच निर्धार करण्यात आला की सांगली लोकसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वबळावर ताकदीनं लढायची आणि मग त्यासाठी या मतदारसंघामध्ये पक्षाने संधी दिल्यास मी या निवडणुकीमध्ये सांगली लोकसभेचा उमेदवार म्हणून ताकदीनं लढणार आहे. आणि ही निवडणूक एक वोट एक नोट या तत्वावरच आम्ही लढवणार आहोत. त्यामुळं निश्चितपणानं यापुढच्या काळामध्ये स्वाभिमानीच्या प्रत्येक कार्यकर्त्यानं घराघरामध्ये पोहोचून स्वाभिमानीचा विचार, स्वाभिमानीचं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवावं अशा पद्धतीचं आवाहन करतो. जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक, दूध उत्पादक, द्राक्ष बेदाणा उत्पादक, भाजीपाला उत्पादक आणि सर्वसामान्य शेतकरी, मतदार, तरुण, महिला या सर्वांच्या विकासासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना कटिबद्ध राहील. जिल्ह्यातले खासदार संजय काका पाटील निष्क्रिय आहेत. दहा वर्षामध्ये त्यांनी एक शब्द सुद्धा लोकसभेमध्ये उच्चारलेला नाही. अशा मौनी खासदाराला घरी बसवा आणि काम करणाऱ्या, लढणाऱ्या, संघर्ष करणाऱ्या, रक्त सांडणाऱ्या तरुण रक्ताला साथ द्या अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करीत आहे.